नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांचा ताईंसाठी महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेले आहे. आज 10 नोव्हेंबर आहे. आज एक आठवडा, महिना सुरू होऊन एक 10 दिवस उलटून गेलेले आहेत. त्यामुळे आपण हे काम केलेलं आहे की नाही ते सर्व ताईंनी आजच चेक करायचं आहे. बघा, मोर म्हणजे अधिक या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर कार्यक्रम या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि इथं आपल्याला VHSND भरायचे आहे. VHSND भरली नसेल तर ती VHSND भरून घ्या. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची माहिती म्हणजे CBE कार्यक्रम. बघा, आपल्या सुपरवायझर मॅडमने आपल्याला जी कोणती तारीख दिलेली असेल त्या तारखेला आपण तो कार्यक्रम नोंदवायचा आहे. आमच्या मॅडमने आम्हाला प्रत्येक महिन्याचा पहिला बुधवार आणि तिसरा बुधवार ही तारीख दिलेली आहे, परंतु eKYCच्या कामामुळे ते राहून गेलेलं, तर कोणत्याही ताईंचं राहून जाऊ नये म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. बघा ताईंनो, जी कोणती आपली तारीख असेल, म्हणजे दोन कार्यक्रम नोंदवायचे आहेत, त्यामुळे पहिली कोणती जी आपली तारीख असेल ती तारीख निवडून ओके बटनावरती क्लिक करा. विषय, आपल्या कार्यक्रमाचा विषय निवडायचा आहे. जो कोणता आपला कार्यक्रम असेल त्या आपल्या कार्यक्रमाचा विषय निवडायचा आहे आणि विषय निवडून फक्त सादर करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. बघा, रेकॉर्ड ॲडेड सक्सेसफुली म्हणजे आपली माहिती सक्सेसफुली भरली गेलेली आहे आणि आपल्या सुपरवायझर मॅडमच्या डॅशबोर्डला आपण कार्यक्रम CBEचा भरलेला आहे की नाही, आपण VHSND भरलेले आहे की नाही, हे सर्व सविस्तरपणे दिसणार आहे. आज 10 तारीख आहे, आज 10 नोव्हेंबर आहे, तर 10 नोव्हेंबर पूर्वीच आपल्याला एक कार्यक्रम नोंदवायचा असतोय. आणि तसेच बघा, 10 नोव्हेंबर आहे, आज शेवटचा दिवस आहे. शेवटचा दिवस म्हणजे आज आपल्याला भरपूर कामे करायचे आहेत. आज आपल्याला सर्व बालकांना THR देऊन पूर्ण करायचं आहे. THR जर दिला नसेल तर तिथेसुद्धा आपला नुकसान होणार आहे, प्रोत्साहन भत्ता भेटणार नाही. 10 तारखेपूर्वीच मुलांची वजन उंची भरायची आहे. 10 तारखेपूर्वीच मुलांना THR post करायचं. तर अजूनही कोणाचा THR भरायचा राहिला असेल तर त्यांनी तो चेक करून घ्या. 100% बघा, हजेरीसुद्धा बघा कशी भरलेली आहे. 100पैकी 100% मुलांची हजेरी भरली गेलेली आहे. गरोदर मात्यांना आपण THR दिलेला आहे की नाही ते चेक करा. त्याच्यानंतर स्तनदा मातेंना चेक करा. 6 महिने ते 3 वर्षाची जी आपली मुले आहेत त्यापैकी एखादं मूल चुकून राहिलेलं आहे किंवा नाही हे सुद्धा चेक करा. आणि 100% बालकांना जर आपण THR जर देत असो तर नक्कीच आपला प्रोत्साहन भत्ता हा कुठेही जाणार नाही. ताईंनो, मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही काम केलं असेल, बघा तुम्हाला लिस्ट समोर दिसत आहे लाभार्थ्यांची, 100% लाभार्थ्यांना THR दिला गेलेला आहे, म्हणजे इथं आपले 1 मार्क फिक्स झाला. त्याच्यानंतर बघा मुलांचे, बघा 3 ते 6 वर्षांच्या मुलांचे बघा जेवढी मुले हजर आहेत त्या सर्व मुलांना तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, त्या सर्व मुलांना गरम ताजा आहार हा दिला गेलेला आहे. त्यामुळे इथे सुद्धा आपले भरपूर मार्क भेटणार आहेत, म्हणजे इथं आपला मार्क कट होणार नाही आहे. त्याच्यानंतर डॅशबोर्डवर चेक करायचं आहे की वजन उंची भरलेली आहे की नाही. वजन उंची जर भरलेली असेल तर आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही. आपल्या गृहभेटी चेक करा, वजन उंची बघा, प्रलंबित म्हणजे पेंडिंगमध्ये एकही लाभार्थी नाही. सॅमॅममध्ये मुले आले आहेत का नाही हे चेक करा. जर आले असतील तर ती वजन उंची जर त्यांची योग्य असेल तर तीच ठेवा. जर चुकीची नोंदवली गेली असेल तर आपल्या सुपरवायझर मॅडमकडून ती दुरुस्त करून घेऊ शकतोय. महत्त्वपूर्ण माहिती आहे, 10 तारखेच्या आत आपल्याला ही सर्व कामे करायची आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा.